तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं बायसेप आणि ट्रायसेपच्या एक्सरसाइज. आज आपण बघणार आहोत शोल्डरच्या एक्सरसाइज. त्याचबरोबर जर तुम्ही police भरती करत असाल आणि जर तुमचा गोळा आउट ऑफ जात नसेल तर या एक्सरसाइज नक्की फॉलो करा, तुमचा 100% गोळा वाढेल. तर जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला ही एक्सरसाइज करायची आहे, जोर मारायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. तर मित्रांनो याचे तुम्हाला 15चे 3 सेट करायचे. याच्यानंतर तुम्हाला ही एक्सरसाइज करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा पोझिशन बघा, त्याच्यानंतर हे असे 1 2 3 4 5. तर मित्रांनो याचे तुम्हाला 10, 12 आणि 15 असे टोटल 3 सेट करायचे. त्यानंतर तुम्हाला असे चेस्ट अप करायचे आणि त्याच्यानंतर 1 2 3 4 5. तर मित्रांनो या एक्सरसाइजचे तुम्हाला सेम सेट करायचे 3, 10, 12 आणि 15 असे टोटल 3 सेट करायचे. त्यानंतरची एक्सरसाइज बघा, चेस्ट अप, त्याच्यानंतर हे 1 2 3 4 5. याचे पण तुम्हाला सेम सेट करायचे आहेत, 10, 12 आणि 15. यानंतरची एक्सरसाइज एकच डंबेल घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मित्रांनो याचे तुम्हाला 10, 12 आणि 15 असे टोटल 3 सेट करायचे आहेत. तर मित्रांनो याच्यानंतरची एक्सरसाइज आहे ही बघा. आता तुम्ही हा हात असा आणि हा वरती पुश करायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर मित्रांनो याचे पण तुम्हाला सेम सेट करायचे आहेत, 10, 12 आणि 15 दोन्ही हाताने करा. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर मित्रांनो, ह्या एक्सरसाइज जर तुम्ही फॉलो केला तर तुमचा 100% गोळा वाढेल. आणि जर तुम्ही घरी वर्कआउट करत असाल, होम वर्कआउट, तर हा शोल्डरसाठी सुद्धा बेस्ट वर्कआउट आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.